नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
विकास भारत अंतर्गत मोदी सरकार हमी योजनेसंदर्भात माहिती देण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विरोध दर्शवलाय. कांद्यावर घातलेली निर्यात बंदी, शेतीमालाला हमीभाव, दूध दरवाढ या शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांचा केंद्र सरकार विचार करत नसल्याने शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना विरोध दर्शवला. बार्शी तालुक्यातील उंबरगी येथे विकास भारत अंतर्गत मोदी सरकार हमी योजनेची माहिती देण्यासाठी अधिकारी आले होते. यावेळी ग्रामस्थांनी त्यांना विरोध दर्शवत सरकार आमचं ऐकत नाही तर आम्ही सरकारचं का ऐकावं असे म्हणत विरोध केलाय. शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांचा सरकार विचार करत नाही असा रोष देखील यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केला.
घराचा विकास फक्त शेतीतनं होणार आहे, ही सरकारच्या भीक देण्याने होणार नाही. 6,000 रुपये वर्षाला देण्यानं सरकारचं 6,000 रुपये दिल्यावर कुणी श्रीमंत होणार नाही, मी सांगतो तुम्हाला. आणि घर दिल्यावर तर घर दिलं, विहीर दिलं, सरकारची धोरणं एक नंबर असते ती, फक्त तळागाळापर्यंत पोचत नाहीत साहेब. 2,000 दिल्यावर कोणच मोठा होणार नाही हो. फक्त ही तुमचं शेतीमाल पिकलेलं बाहेर देशात बाहेर देशात एक्सपोर्ट होऊ द्या, त्यातनं लाखो रुपये शेतकऱ्याला मिळतील, लाखो रुपये शेतकऱ्याला मिळतील, शेतकरी समृद्ध होईल.
त्यालाच भाव द्या, बाकी काय देऊ नका म्हणा.
लाखो रुपये नाही, एक एक 20-20 लाखाला झोपलाय एका रात्रीत त्याच्या एकट्याच्या निर्णयामुळे. कुठलाही ठरला गेलं तर चालेल, फक्त ते नाव
आणि ही जी आता शेतकऱ्याला संधी फक्त 8 ते 10 वर्ष आलती साहेब.
आणि त्या संबंधी नाही.
कांद्याची संधी कधी आली? तुम्ही 7 वर्ष कांदा फुकट खाल्लाय, त्याचं काय केलं मला सांगून द्या. 7 वर्ष फुकट खाल्ला ना, 3 वर्ष कोरोनामध्ये 700, 600, 500 रुपयाने कांदा आम्ही विकलेला साहेब.
जोपर्यंत निर्यात बंदी उठत नाही तोपर्यंत आमच्या गावात तरी नको त्या मोदी नावाचा कार्यक्रम.
मोदी नावाच नको.
त्यांनी घेतलं ते.
खाजगीत बोलायचं.
निर्णय त्यांनी घेतला
आता त्या विषयावर तुम्हाला अडवता येत नाही. तुम्हाला फक्त आम्ही माघारी पाठवू शकतो त्या मोदी नावावरच. भावना आमच्या
नाही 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 नाही. एक मिनिट ऐकून घे, तसं नाही, अजिबात नाही. केंद्रानं आपल्या शेतीमालाला अडवलंय ना, अडवलंय की आपल्या शेतीमालाला केंद्रानं? असं कसं म्हणतो तू?
अडवलंयच की.
हा, मग आपण त्यांच्या काय गोष्ट, त्यांच्या गोष्टीला अडवायचं ना. आपल्याकडे बी ते अधिकार आहे आपला घटनेला दिलेला.